हेमंत, आवाज येतोय का माझा?
हा, येतोय येतोय.
Yes sir, yes sir.
नमस्कार. आज मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जम्मू काश्मीरमध्ये घडलेल्या भ्याड शोक सभेचं आयोजन केलं होतं. या शोक सभेला उपस्थित राहायचं होतं, परंतु पूर्वनियोजित माझे कार्यक्रम राहू शकलो नाही, याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. जो प्रसंग 3-4 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमध्ये घडला हा अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि पाकिस्तानच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकजूट दाखवण्याची प्रक्रिया आता सुरू केली पाहिजे हा दर्शवणारा हा प्रसंग आहे. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रातले अनेक पर्यटक हे या प्रसंगानंतर त्या ठिकाणी अडकलेले होते आणि अशा अवस्थेमध्ये महाराष्ट्रानं एकजूट दाखवून, सर्व पक्षांनी एकजूट दाखवून त्यांना सुखरूप पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले. आणि यामध्ये मला सांगताना समाधान आहे की एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील आणि अन्य पक्षाची देखील काही नेते मंडळी असतील, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन ज्यांच्यावर संकट ओढवलेलं होतं त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे त्यांना यश देखील आलं. परंतु जो प्रकार घडला हा अतिशय निंदनीय होता, अतिशय भ्याड होता आणि मला विश्वास आहे महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा हे अतिशय करारा जबाब हा पाकिस्तानला देतील आणि पाकिस्तानच्या ह्या कारवाया थांबवण्यासाठी जो काय प्रयत्न करायचा आहे त्यामध्ये केंद्र सरकार चांगल्या पद्धतीनं पुढाकार घेईल. केंद्र सरकार पुन्हा हा प्रसंग घडणार नाही याची दक्षता देखील घेईल. परंतु आपण अनेक वर्ष जाणतो की पाकिस्तान आणि पाकिस्तानमधल्या भारताविरुद्धच्या कारवाया या अनेक वर्ष चालू असलेल्या आपण सगळ्यांनी मिळून बघितलेल्या आहेत आणि म्हणून हीच कदाचित कुठेतरी एकत्र येण्याची नांदी असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी, माहिती रत्नागिरीकर असू देत, कोकणातली मंडळी असू देत, पाकिस्तानच्या या भ्याड कृत्याच्या विरोधामध्ये एकत्र आलं पाहिजे. आज आपण शोकसभेच्या निमित्तानं नक्की श्रद्धांजली वाहतोय, परंतु ही श्रद्धांजली वाहत असताना आपण देशासाठी सगळे एकत्र येतो, सगळे पक्ष बाजूला ठेवून एकत्र येतो, जातपात बाजूला ठेवून एकत्र येतो, ही दाखवण्याची संधी ही आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या भ्याड हल्ल्यानंतर आपण कुठेतरी सगळ्यांनी एकत्र येण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे, याच्यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. आणि एकच इथं उल्लेख मी करतो की हा हल्ला ज्यावेळी होत होता त्यावेळी एक मुस्लिम समाजाचा तिथला जो गाईड आहे त्यांना आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पर्यटकांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. दहशतवाद्याची बंदूक देखील काढून त्यांच्यावर फायरिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा देखील याच्यामध्ये मृत्यू झाला, त्याची देखील हत्या झाली. शेवटी आपण संवेदनशीलपणे विचार केला पाहिजे की जो देशावर प्रेम करतो, जो राष्ट्रभक्ती दाखवतो तो आपला आहे आणि जो पाकिस्तानी धार्जिन आहे त्याला ठेचून काढून त्याला पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये पाठवण्याची भूमिका ही नागरिकांनी देखील घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून सरकारनं एक निर्णय घेतला आहे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तात्पुरता विजा काढून पाकिस्तानी नागरिक हे भारतामध्ये राहत आहेत त्यांना देखील पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये पाठवण्याचा निर्णय हा अतिशय योग्य निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पाकिस्तानचं पाणी बंद करण्याचा देखील निर्णय हा केंद्र सरकारनं घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब याचा बदला नक्की कठोरपणाने घेतील आणि भविष्यामध्ये भारताच्या कुठच्याही नागरिकाला पाकिस्तानपासून दगाफटका होणार नाही याची दक्षता देखील ते घेतील, याची खात्री महाविकास महायुतीमधला मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. आज या शोक सभेमध्ये मला उपस्थित राहून आदरांजली व्हायची होती, श्रद्धांजली व्हायची होती, परंतु मी राहू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या वतीनं, समस्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागरिकांच्या वतीनं या हल्ल्यामध्ये, भ्याड हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या सगळ्याच नागरिकांना मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांनी दिलेले हे बलिदान हे व्यर्थ जाणार नाही, त्याचा बदला नक्की आम्ही घेऊ हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या वतीनं, समस्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या नागरिकांच्या वतीनं या हल्ल्यामध्ये, भ्याड हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या सगळ्याच नागरिकांना मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांनी दिलेले हे बलिदान हे व्यर्थ जाणार नाही, त्याचा बदला नक्की आम्ही घेऊ हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.